शेतकऱ्यांना काहीतरी मिळेल कारण की गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतो शेतकरी तर महाराष्ट्रातले नाही तर प्रत्येक प्रांतातले प्रत्येक राज्यातले शेतकरी टाको फोडत असताना दिल्लीच्या जा सीमेवर जाऊन पोहोचलेले शेतकरी पण या शेतकऱ्यांच्या पत्रात काय पडलं निर्यात धोरण विषयी सरकार बोललेलं आहे शेतकऱ्यांचं कोणता माल निर्यात केला के जातो कापूस केला जातो सोयाबीन केलं जातं आज सगळ्या पद्धतीनं आयात मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि शेतकऱ्यांचा माल मग मा कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल बिलकुल निर्यात धोरण सरकार म्हटलं त्याने चार इंची काय सांगितलेलं आहे त्यातलं निर्यात धोरण एक आहे निर्यात धोरणामध्ये सरकार तर आयातीवरच भर देतं निर्यातीवर कुठे दे भर देत आहे शेतकऱ्याच्या पदरी पूर्णपणे काहीच पडणार नाही अशा पद्धतीनं सरकारनेच खबरदारी घेतलेली दिसते या शेतकऱ्यांशी सरकारला कोणतंही घेणं देणं नाही हे आताच्या स्थितीला दिसतं महागाई ही महागाई कमी करण्यासाठी सरकारने काय पावलं उचलले तर मला असं वाटतं कोणती पावलं सरकारने उचललेली नाही त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे ट्विट केलं त्या ट्विटला रिट्वीट करून तुम्ही उत्तर दिलेलं आहे काय तुमचं म्हणणं काय सांगाल मुख्यमंत्र्यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यांनी प्राथमिक माहिती दिली मी प्राथमिक स्वरूपात त्याला उत्तर दिलेला आहे खर तर मुंबई पुणे आणि नागपूर म्हणजे महाराष्ट्र आहे का हा माझा प्रश्न आहे दुसरी गोष्ट त्यांनी अनेक मुद्दे मांडले या प्रत्येक मुद्दाबाहेर मी त्यांना सवाल केले जो एमयूटीपी आहे म्हणजे मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट त्याची मूळ किंमत किती आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे आता समजा मोठी किंमत आहे असं असताना याला दरवर्षी तरतुदी होत असल्या पुढच्या वर्षी ऑटोमॅटिक होणार त्याच्या काय जर पूर्ण झाला त्याच्यानंतर जो त्यांनी मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रकल्प याच्यात मला महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीनं या कामाला मोठा निधी द्यावा असं मागणी केलेला एखादा व्यक्ती दाखवा गुजरात साठी प्रकल्प महाराष्ट्राच्या नावावर का खपवता हा माझा मान्य मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे मुद्दा इकॉनॉमिक क्लस्टरचा आहे त्याचा फायदा कसा होणार त्याची स्पष्टता येण्याची आवश्यकता आहे दुसरं त्यांनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळे मार्ग ग्रामीण जोड सुधार प्रकल्पाला सहाशे त्र्याऐंशी कोटी दिलं म्हटलेलं आहे आता या महाराष्ट्रामध्ये महामार्गाची लांबी स्थिती झाला समजा ठीक आहे महामार्गासाठी नाही ग्राम सुधारसाठी त्यांनी म्हटले ग्रामपंचायती सत्तावीस हजाराच्या वर या महाराष्ट्रात आहे मग ह्या सहाशे त्र्याऐंशी कोटीचा निधी या, कोटी या महाराष्ट्राला ग्राम सुधार जोड सुधार रस्त्यासाठी कशा पद्धतीनं आहे म्हणजे मी त्याला उत्तर दिलं की एखाद्या मुलाने कॅडबरी मागावी आणि त्याच्या हातात एखादी लिमलेटची गोळी द्यावी अशा प्रकारे हा प्रकार आहे दुसरा एग्री एग्रीस नेटवर्क साठी पैसे दिले पण या सुद्धा जे घोषित वेगळे झालेले त्यांनी दोन वर्षापूर्वीच बजेट होत त्याच्यात महाराष्ट्रासाठी घोषणा केली होती त्याच काय झालेलं आहे महाराष्ट्रासाठी वेगळ्या योजना सांगितल्या होत्या याचा शेतकऱ्यांना काय फायदा झालेला आहे कारण हा प्रश्न मी केला आहे नदी मग वेगळे प्रकल्प त्यांनी झाले नाग नदी सुधार प्रकल्प मुळा मोठा नदी संवर्धन भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचा मोठा आव्हानते निवडणुका आल्या की देहूला जातात आळंदीला जातात पंढरपूरला जातात वेगवेगळी नाटकबाजी भारतीय पार्टी जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडी करते आणि मग आताच्या घडीला जी इंद्रायणी रसायनानं फेसाळ दे याचं पाणी यांना दिसत नाही का याच्याविषयी काय यांनी सुधार प्रकल्प राबवलेला आहे आपण वारकऱ्यांच्या भावना जपण्याची आवश्यकता आहे पण यांना मला असं वाटतं लाठ्या वारकऱ्या लाठ्या चालवणाऱ्या सरकारला वारकऱ्याच्या भावना आणि इंधानीचं महत्व काय करणार हा माझा सरकारला माझं सांगणं आहे दुसरी गोष्ट या सगळ्या याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये सगळ्यात जास्त जीएसटी भरणारं कोणतं राज्य असेल तर ते महाराष्ट्र आहे आणि हा सगळा पैसा महाराष्ट्र गोळा केला जात असताना यातला महाराष्ट्राला किती टक्के वाटा मिळतो हा एक प्रश्न आहे केंद्रान जे बजेट जाहीर केलं निवडणूक आहे म्हणून मोठ्या प्रमाणावर बिहारला म्हणजे बिहारच्या पदरामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी सरकारने टाकलेला आहे म्हणजे महाराष्ट्राने जीएसटी भरत जावा महाराष्ट्राने कोणती अपेक्षा ठेवू नये आणि हा सगळा पैसा बिहारकडे निवडणुकीच्या गरजेपुरता जावा अशा प्रकारची भूमिका केंद्र सरकारची दिसते आणि म्हणून मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयावर सध्या सगळं बोलायला पाहिजे होतं खऱ्या अर्थानं सांगायचं तर या महाराष्ट्राच्या ग्रामीण महाराष्ट्राच्या आणि ओव्हरऑल महाराष्ट्राच्या पदरात काहीही पडली नाही अशा प्रकारची आताच्या या बजेटची स्थिती आहे शेतकऱ्यांनी